नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय छान अशा कुरकुरीत कोथिंबीर वड्या. तर खूप काही मार्केटमध्ये कोथिंबीर येते आणि स्वस्त आहे. तर चला अशा पद्धतीने थंडीमध्ये आपण छानपैकी कुरकुरीत होणाऱ्या वड्या बनवणार आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर वड्या बनवायच्या सर्व तयारी करून घेतली आणि इथं एक गड्डी आपण कोथिंबीरची निवडून आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतली, बारीक चिरून घेतली. इथं हिंग, हळद पावडर, जिरे आणि इथं ठेचा करून घेतलं आहे आपण. तर हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे, तर अशा पद्धतीचं जाडसर असं वाटण करून घेतलं. बाकीच्या साहित्य इथं आपण तांदळाचं पीठ घेतले, तीळ घेतले, मीठ, बाजरीचं पीठ आणि चणा डाळीचं पीठ. तर असं हे थोडं थोडं प्रमाणात घेतले मी. जास्त डाळीचं पीठ घेतलं, जास्त एक वाटी डाळीचं पीठ, त्याच्या अर्धे वाटी बाजरीचं पीठ आणि त्याच्या कमी 2-3 चमचे आपण इथं तांदळाचं पीठ घेतलं. असं प्रमाण घेतलं तर तुम्ही कितपत करता त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार पीठ वापरू शकता. तांदळाचं पीठ थोडंसं कमी वापरायचं, तुम्ही बाजरीचंसुद्धा जास्त घेऊ शकता किंवा चणा डाळीचंसुद्धा जास्त घेऊ शकता. पूर्ण चणा डाळीमध्ये सुद्धा वडी करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर सर्व पिठं इथं चाळून घेतले मी. छानपैकी पिठं चाळून झाले का लगेच जे जे आपल्याला साहित्य टाकायचं ते साहित्य टाकून घ्यायचं. तर बघू शकता एखादं कमी जास्त साहित्य झालं तरी काही फरक पडत नाही वडीला, खूपच छान होते. तर इथं आपण हळद टाकून घेतली, जिरे टाकून घेतले, चिमूटभर आपण इथं हिंगसुद्धा टाकून घेतला. लगेच इथं तीळ टाकून घेतले. तीळ आता थंडी चालू आहे तर खाल्ले तर खूपच छान आहे शरीरासाठी. तर तीळ 2-3 चमचे आपण टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तुम्ही लाल तिखटमध्ये करायचे असल्या तर ह्या टायमाला लाल तिखटसुद्धा घालू शकता. तर मी इथं ठेचा करून घेतला हिरव्या मिरचीचा, तो घालून घेणार आहे. तर 2 चमचे घालून घेणार आहे. ही मिरची तिखट आहे म्हणून 2 चमचे टाकते. तुमची मिरची तिखट कमी असेल किंवा कमी खात असेल त्या पद्धतीने तुम्ही तिखटाचा वापर करा. आणि इथं छानपैकी आपण चाळणीवर वितळून घेतलेली कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने, जेणेकरून खूप काही माती असते. आणि चाळणीवर तळून घेतली आणि आता ती लगेचच आपण पिठामध्ये घालून घ्यायची, छानपैकी मिक्स करून घ्यायची. तितपत वल्ली आहे तोपर्यंत आपण ह्या पद्धतीने मिक्स करायची आणि नंतर थोडं थोडं पाणी, थंड पाण्याचा वापर करायचा आणि छानपैकी आता मिक्स करून घ्यायचं. तर थोडं थोडं पाणी घालायचं, त्याचा मस्त असा उंडा करून घ्यायचा. तर बघू शकता छान असा उंडा आपला रेडी झाला आहे. जास्त पिठांचा वापर करायचा नाही, जेणेकरून आपण खाताना जास्त पीठ लागलं नाही पाहिजे, जेणेकरून कोथिंबीर वडी खातो तो कोथिंबीर सुद्धा जास्त लागली पाहिजे. अशा पद्धतीचं पीठ आपण मळून घेतलं आणि लगेचच आपण आता वड्यासुद्धा करून घेणार आहे. तर जास्त भिजायची वगैरे काही याला गरज नाही आहे, लगेच हातावर ह्या पद्धतीने करून घ्यायच्या, जेणेकरून हातावर अशा पद्धतीने येत नसेल तर तुम्ही पाटावर पळपाटावर सुद्धा करू शकता. अशा पद्धतीच्या मी छोट्या छोट्या करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मोठ्यासुद्धा करू शकता.
पीठ मळताना जास्त आपल्याला घट्ट मळायचं नाही, सैलसरच मळून घ्यायचं, म्हणजे झटपट आपल्याला वडी वळता येते. तर बघू शकता ह्या पद्धतीने हातावरसुद्धा मस्त अशा झटपट वळल्या जात्या, जास्त वेळ लागत नाही. ज्यांना कोणी नवीन असेल त्यांनी पाटावर केल्या तरी चालते. चला ह्याच पद्धतीने सर्व करून घेणार आहे. तर सर्व वड्या आपल्या करून झाल्या. साईडला पण पातेल्यामध्ये पाणीसुद्धा उकळत ठेवलं, जेणेकरून आपण आता इथं चाळणीला तेल लावून घेणार आहे आणि त्याच्यावर उकडून घेणार आहे. तुम्हाला स्टीमर असलं तर स्टीमरमध्ये सुद्धा करू शकता. तर इथं चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्याच्यावर सर्व आता वड्या आपण वळून घेतल्या, त्या घालून घ्यायच्या. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी एकसारख्या लेअर लावून घ्यायच्या, जेणेकरून थोडी थोडी साईडसुद्धा ठेवायची, जेणेकरून वाफ व्यवस्थित लागन अशा पद्धतीने. तर सर्व वड्या अशा पद्धतीने सर्व आपल्या चाळणीमध्ये बसल्या, तेल लावून घेतलं आणि पाणीसुद्धा छानपैकी गरम झालं. गरम म्हणजे उकळलं पाणी आणि अशाच पद्धतीचं पाणी उकळून घ्यायचं आणि नंतर आपण त्याच्यावर चाळणी ठेवून द्यायची आणि त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. तर चाळणी छानपैकी पातेल्यावर बसले का त्याच्यावर आपण पक्कं झाकणसुद्धा घालून घ्यायचं, जेणेकरून वाफ वगैरे काही जात नाही अशा पद्धतीचं. आणि 10 ते 15 मिनटं छानपैकी याला वाफवून घ्यायचं. तर बघू शकता 10-15 मिनटं आपण छानपैकी वाफवून घेतले आणि मस्त अजिबात हाताला चिटकत नाही, म्हणजेच आपल्या वड्या आता रेडी झाल्या पूर्णपणे. आपण आता थंड करून घेऊ. तर बघू शकता कलर चेंज झाला, पूर्ण वडी आपली थंड झाली आणि छानपैकी आता ती आपल्याला कट करून घ्यायची. तर बघू शकता छानपैकी अशी वडी आपली आता सेट झाली आणि मस्तसुद्धा कट होती. तर वडी शिजली कशी ओळखायची, तर ती शिजल्यानंतर अजिबात हाताला चिटकत नाही आणि एकदम सुकी मस्त अशी सुटसुटीत होती. तर सर्व वड्या आपण ह्याच पद्धतीने आता कट करून घेतल्या, बघू शकता. तर तुम्ही अशा पद्धतीच्या वड्या करून 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. नंतर पाहिजे तेव्हा तुम्ही तव्यावर तेल टाकून आणि छानपैकी फ्राय करून खाऊ शकता. चला तर मस्त आता सर्व वड्या व्यवस्थित कट झाल्या. लगेचच आपण आता याला भाजून घेणार आहे. तर इथं मी तेल घालून घेतले एक पळी आणि छानपैकी अशा पद्धतीच्या तव्यावर मी आता फ्राय करून घेणार आहे. तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता पूर्ण तेलामध्ये. तर इथे नुसते मी त्या थोडंसं तेलाचा वापर केला आहे आणि छानपैकी अशा पद्धतीने आता फ्राय करून घ्यायच्या.
तर गॅस हो कमी ठेवायचा आणि मस्त दोन्हीकडून चांगल्या छान कलर चेंज होईपर्यंत आपण याला आता भाजून घेणार आहे किंवा फ्राय करून घेणार आहे. आणि जास्त तेल लागत नाही, थोडंसं तेल टाकलं का त्याच्यावर छानपैकी आपली वडी भाजल्या जाते. तर बघू शकता आपल्या वडीचा कलर चेंज झाला आणि खूप मस्त वडी झाली. तर बघू शकता आणि छानपैकी आता वडी तर रेडी झाली, लगेच ताटात काढून घेऊ आपण. तर अशा पद्धतीची गरमागरम वडी खूप सुंदर लागते आणि ही वडी गरम गरमच खूप छान लागते. तर दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर अशाच पद्धतीची छानपैकी खरपूस होईपर्यंत आपण तांदळाचं पीठ टाकलं, त्याच्यामुळं छान अशी खरपूस वडी होती आणि मस्त वड्या सर्व रेडी झाल्या. तर बघू शकता. तर ह्याच पद्धतीने सर्व वड्या आपण आता तळून घेतल्या. तर अशाच पद्धतीने थंडीच्या नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.